लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी. आता या तारखेला खात्यात जमा होणार लाडक्या बहिणीचा 11वा हप्ता. ती तारीख कोणती आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, आता बघा, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे तुम्हाला. आता लाडक्या बहिणींनो बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ही बातमी लाडकी बहीण योजनेच्या पुढील 11व्या हप्त्याच्या संदर्भात आहे. खरं तर लाडक्या बहिणींनो च्या खात्यात आतापर्यंत 10वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीच्याही बँक अकाउंटला 10वा हप्ता म्हणजेच की जमा करण्यात आलेला आहे. या योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता 2 ते 3 मे दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. आता लाडक्या बहिणींनो बघा, एप्रिलचा हप्ता मे महिन्याचा जमा झाला. यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी येणार हे सवाल उपस्थित होणे स्वाभाविक होतं. पण आता याच बाबतीत मीडिया रिपोर्टमधून मोठी माहिती समोर येत आहे. आता लाडक्या बहिणीचा हे कधी मिळणार मे महिन्याचा हप्ता? आता लाडक्या बहिणीनं बघा, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला आता कधी मिळणार आहे? मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री तर अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणीच्या मे महिन्याचा हप्त्याची फायनल स्वाक्षरी केलेली आहे. आता लाडक्या बहिणीनं बघा, यामुळे येत्या काही दिवसातच प्रतीक्षित लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. या योजनाचा 11वा हप्ता मे महिन्याच्या अखेरपर्यंत खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींनो, आता बघा, खरे तर मे महिन्याचा संपण्यात आता फक्त 8च दिवसात बाकी राहिलेले आहे. यामुळे येत्या 8 दिवसात या योजनाचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो अशा आशिष व्यक्त करण्यात आलेली आहे. तर मी आता अजून 2 महिन्याचे पैसे सोबतच मिळणार. आता लाडक्या बहिणींनो बघा, मे आणि जून महिन्याचे जे काही सोबतच पैसे मिळणार आहे तुम्हाला. आता दुसरीकडे काही मीडिया रिपोर्टमध्ये जर मे महिने आणि अखेरपर्यंत या योजनाचा 11वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला नाही तर मे आणि जून या दोन्ही महिन्याचे पैसे पुढील महिन्यात म्हणजेच जून महिन्यात खात्यात जमा केले जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे. लाडक्या बहिणी बघा, आता येत्या 8 दिवसात तुमच्या बँक अकाउंटवर जर लाडक्या बहिणीचे हे पैसे जमा झाले नसेल तर तुमच्या बँक अकाउंटवर मे आणि जूनचे हे दोन्ही हप्ते एकत्र तुमच्या मे महिन्यापासून तुमच्या यानी की जून महिन्यापासून तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. लाडक्या बहिणी बघा, जर या माहिती अखेरच पैसे जमा झाले नाही तर योजनाचा हप्ता विलंबित जाऊ शकतो. मे महिन्याचा आता जे काय लांबवण्यास पडला तर लाडक्या बहिणीला पुढील महिन्याचे दोन्ही हप्त्याचे पैसे मिळू शकतात. पात्र लाडक्या बहिणीला योजनाचा पात्र लाभार्थ्यांच्या माध्यमातून याचा 11वा हप्ता हे मे महिन्याचा मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. आता यामुळे आता लाडक्या बहिणीला योजनाचा मे महिन्याचा लाभ येत्या 8 दिवसात जमा होणार आणि आणखीन काही काळ वाट पाहावी लागणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजून तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.